धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
अजितदादांच्या निधनाने शिंदखेडा कडकडीत बंद, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. राज्याचे लाडके नेतृत्व आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनाचे वृत्त समजताच संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. या दुःखद घटनेचे तीव्र पडसाद शिंदखेडा शहरातही उमटले. अजितदादांच्या निधनाच्या बातमीने शिंदखेड्यातील नागरिक, व्यापारी आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र शोकभावना व्यक्त होत असून आज मुख्य बाजारपेठेत स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाळण्यात आला. सकाळपासूनच शहरातील मुख्य बाजार तसेच छोटी मोठी सर्व दुकाने व व्यापारी आस्थापना पूर्णतः बंद ठेवण्यात आली. अजितदादांच्या जाण्याने एका विकासपुरुषाचा अंत झाला आहे, अशा भावना शिंदखेड्यातील नागरिकांनी व्यक्त केल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याने अनेक विकास कामांची घोडदौड अनुभवली असून त्यांच्या निधनाने निर्माण झालेली पोकळी कधीही भरून न निघणारी असल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी आनंद कंढरे, शिंदखेडा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांचं जे काल अपघाती निधन झालेलं आहे, याच्याकरता शिंदखेडा शहराने उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावती माळी, गटनेते राकेश भाऊ माळी, सर्व नगरसेवक आम्ही आवाहन केल्यानंतर, विनंती केल्यानंतर शिंदखेडा शहरामध्ये दादांना श्रद्धांजली म्हणून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. सर्व नागरिक या दुःखामध्ये सहभागी आहेत.
पावणे नऊ वाजताची जी घटना, जी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे जे घडलं ते कृत्य म्हणजे कसं सर्व संवेदनशील बातमी होती ती. ती बातमी ऐकल्यानंतर महाराष्ट्राभर कोणाला असं वाटत नव्हतं की असा अजितदादांवर काही दगा फटका होईल. आणि आज महाराष्ट्राचा जो कणखर नेता होता, जो लोकशाहीचा खरा आधार होता, आणि आज महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला सोडून गेल्यानंतर असा नेता होणे नाही अशी लोकांची सर्व ही भावना. आणि त्यानिमित्त आम्ही शिंदखेडा शहरवासियांनी माननीय नगर अध्यक्ष सौ कलाताई माळी व राकेशदादा माळी यांना जेव्हा ती घटना आम्ही काल सकाळी आमची नगरपंचायतीची सभा बैठक होती आणि ते तेव्हा आम्हाला कळालं. त्याच ठिकाणी आम्हाला अश्रू अनावरण झाल्यानंतर आम्ही सर्व स्तब्ध असं आम्हाला हे वाटलं ते बुवा हे आता आपल्यावर काळाने घाला घातला आणि आपल्यातनं अजितदादांना परमेश्वरांनी हिरावून घेतल्यानंतर महाराष्ट्रावर आज जो शोककळा पसरलेला आहे, त्या शिंदखेडा शहराने सर्व अशी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो दादा.
आज शिंदखेडा शहरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार हे आज आपल्यातनं पडद्याआड झाले आहेत. खरं बघितलं गेलं तर दादा जे काही नेतृत्व होतं ते फुले शाहू आंबेडकरांना मानणारं होतं. जे ज्या दिवशी पहिल्यांदा दादांना भेटणं झालं आणि दादांचं एकच म्हणणं होतं की राकेश दादांना बोलले होते की शिंदखेडा शहरामध्ये कुठलीही निधीची आम्ही कमतरता भासू देणार नाही आणि आज ते दादा शिंदखेडा शहराला पोरकं करून गेले. खऱ्या अर्थाने बघितलं गेलं तर दादा हे कुठल्या एका जाती समूहाचे नाही होते. दादा हे संपूर्ण महाराष्ट्रावर आणि देशावर प्रेम करणारे होते आणि आज ते आपल्यातनं निघून गेलेले आहेत. आणि शिंदखेडा शहर व वंचित बहुजन आघाडी असेल, आंबेडकरी जनसमुदाय असेल व शिंदखेडा शहरातील सर्वच ग्रामस्थ असतील, त्यांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.